हाय, राम राम जी. कसे आहेत तुम्ही सगळे? बरे आहेत ना? बरेच असतील आणि बरेच. आमच्याकडे थंडी बघा किती आहे, लय थंडी आहे. हा, तर चला आता मस्तपैकी सगळ्यांना पहिले तर हॅपी न्यू इयर. नवीन वर्षाच्या माझ्या व माझ्या परिवाराकडनं तुम्हा व तुमच्या परिवाराला नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि राम राम. कसे आहेत तुम्ही सगळे? बरे आहेत ना? बरेच असतील आणि बरेच राहा. चला आता स्वयंपाक, नवीन वर्षाचा स्वयंपाक करायचा आहे. तर स्वयंपाकामध्ये मेथीची भाजी, रोहनने मेथीची भाजी आणलेली आहे आणि इकडे आमच्याकडे पहिल्यांदा मिळालेली आहे, दुसऱ्यांदा दुसऱ्यांदा. हे का शापूची भाजी आहे का नाही? शापूची भाजी हे का? तर मस्तपैकी शापूची भाजी आणलेली आहे. हा, मस्तपैकी ह्या का शापूची भाजी घेऊन आलेला आहे. तर आता मी बनवणार आहे शापूची भाजी. तर त्याच्यासाठी पहिले तर शापूची भाजी निवडून घ्यायला लागली मी. हा, आमच्याकडे ना वातावरण लय खराब झाले. हा, एकतीस एक एक तारीख आहे आज. आज एक तारीख तर आहेच आहे, पण आहे ना वातावरण एवढं खराब झालंय की लयच खराब झालंय. निवडती भाजी, कारण आता स्वयंपाक करता करता तुमच्या संग गप्पा, पण स्वयंपाक तर काय आहे, आता भाजीच निवडायला लागलेली आहे. हो का, स्वयंपाक तर काय असाच आहे आता. बरं बनवते नाही बनवते. काल तुम्हाला माहिती आहे का, परवा दिवशी रात्री साडेनऊ वाजता घर सोडलं होतं उषा मावशीला सोडवायला. तिला करमलं नाही, करमायचं काही काही थंडी, वातावरण खराब, इथलं वातावरण नाही चांगलं. मला आहे ना तिला पहिली गोष्ट तर ह्या ह्या दिवसात तर आणायलाच नव्हती पाहिजे. ह्या दिवसात आणून लय मोठा पाप केलं. <laughs> हा, कारण थंडीमध्ये आता आम्हाला तर सवय लागली राहायची, ते म्हाताऱ्या माणसाला कुठली सवय इथली. त्याच्यामुळे तिने काय केलं माहितीये का, <laughs> अंगावर घेतले. कशी वाटतंय तुम्हाला? दिसत असेल ना माझ्यावरनं थंडी किती आहे, जास्त थंडी आहे. ते काय अशी भाजी लागली निवडायला. दिसले का नाही दिसले? थांबा अशी दाखवते. ह्या का भाजी निवडते मी. बसली पाटावर, खाली बसू सुद्धा शकत नाही, लय थंडी आहे, गार गार आहे लय.
आता उषा मावशी पोचली ह्याला. आता काय वाजल्या गड्या, आता टायमिंग काय माहिती, अकरा वाजल्यात का काय. अहमदनगरच्या आसपास पोचली बघा. नगर निंबळक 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 पशी पोचली. आताच ते सर्च मारून बघतात ना पोरं फोनमध्ये, फोनमध्ये सर्च मारून बघितलं तर निंबळकला पोचली. तर आता पोचल एक वाजस्तोवर. लेट झाली ना गाडी, थंडीमुळे लेट झाल्यात गाड्या. तर आता पोचले निंबळकच्या आसपास. आणि फोन पण केलता रोहनने, नानी थंडी आहे का? म्हणले थंडी अजिबात नाही, म्हणले ऊन पडलंय गाडीत, ऊन पडलंय म्हणले. म्हणलं चला ऊन पडलंय तर चांगलीच गोष्ट आहे. आता तिथे गेल्यावर जरा तिला बरं वाटेल, बरं वाटेल तिथे गेल्यावर. मग काय, चला आता मला वाटतं मी एवढाच व्हिडिओ करते, कारण आहे ना काहीतरी आपलं हॅपी न्यू इयरचं सगळ्यांना शुभेच्छा द्यावं म्हणलं. सकाळ सकाळ ऊनच पडा ना आमच्या इकडं, बघू आता ऊन पडेल तेव्हा सगळी कामं. पाणी ठेवलेलं आहे तसं, ह्या काय तर ह्या का पाणी ठेवलंय, व्हायला लागलंय पाणी सुद्धा. काय चाललंय अजून तुमचं? करू का एवढाच अपलोड? अगं होऊन दे अजून. लय थंडी झाली या, ह्या थंडीने नको नको केलंय. वातावरण दाखवू का तुम्हाला? मागून दाखवू. हे हो का वातावरण बघा कसलं झालेलं आहे बाहेरचं. हं आता एका भाजी चालली निवडायची माझी छानपैकी. दाखवू का वातावरण? ह्या वातावरण आहे नको नको केलं, काय वातावरण आहे बाबा. हा का असलं वातावरण झालंय. जरासा आता ह्या का जरा जरा सूर्य दिसायला लागला थोडासा, लय थोडासा दिसतोय, एवढा दिसतच नाहीये तरी सुद्धा. थोडस सूर्य देवता, थोडासा सूर्य देवता जरा झालेला आहे मस्त पैकी बघा आहे का.
अजून काही निघला नाही सूर्य सुद्धा नीटनेटका. ऊनच आहे ना, पडत नाहीये. काय करावं उन्हाचा, ऊन नाही पडत. हे काय चाललंय असेच आपली काम. बाहेरचं वातावरण मस्त. मुगाची हरभऱ्याची डाळ टाकूनच बनवावं वाटतंय शेपूची भाजी. ह्या वातावरणात कुणी सुद्धा ह्या साईडला फिरायला येऊ नका बरं का, तुम्हाला माझं हेच सांगणं आहे. हा हा जवान मजा असते असतील तरुण पिढी, तरुण पिढी तर बेशक येऊ शकता. हा कपल कपलचं फिरायचं आहे इकडं बरं का, जम्मू कुल्ली कुल्लू मनाली. पण जे सिनियर सिटीजन आहेत ना त्यांनी येऊ नका, कारण लय थंडी आहे, हो आजारी पडायची कामं. चला आता मला वाटतंय मला लय काम आहेत अजून, कारण आता पहिले तर पाणी गरम करते. पाणी गरम केल्याच्या नंतर भांड कुंड जाडून जोडून आंघोळ्या पांघोळ्या तिथून पुढं आता वातावरण बघून काम. लय हेवी असल्यावर नाही ना बाहेर निघू शकत. थंडीचं वातावरण लय असले ना हातपाय असे असेच होत्यात, असे वाकडेच होत्यात असे <laughs> थंडीमध्ये. त्याच्यामुळं वातावरण बघून काम करायचं है ना. बघा थंडीमध्ये कसे झाले तर अंग, म्हणजे ह्या चेहरा दिसतोय का? <laughs> दिसत असेल. चला असंच काहीतरी आपलं बोलायचं येड्यागत, माझं काम आहे, समजून घ्या. जाऊ दे आता थंडीने काय बोलता सुद्धा येईना नीटनेटका. रात्री काय बनवलं होतं माहितीये का? मटर पनीरची सब्जी एकतीस डिसेंबरला. कारण उषा मावशीसाठी ते पनीर घेऊन आलतो ना आम्ही, पनीर असायचं तर ती काय खाल्लंच नव्हतं तिने. तिने नाही खाल्ल्यामुळं काय केलं मग मी, रात्री पनीर होतं, पनीर आणि मटरची सब्जी बनवली होती रात्री, ते जेवलो. आणि आता बघू संडे एक न आज एक तारीख आहे ना, आज काय आहे, एक जानेवारी एकोणीसशे पंचवीस. नाही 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 सॉरी सॉरी हा काय आहे वर तारीख आहे, मला नाही येत ती. हो का, एक जानेवारी आणि पंचवीस. आता मधलं एकोणीसशे आता दोन हजार आहे, दोन हजार आहे, ह्याच्यातच कन्फ्युजन आहे माझं. तर एवढं आहे, एकोणीसशे पंचवीस नाही आहे पण ह्यो एक जानेवारी पंचवीस चालू झालं, एक जानेवारी पंचवीस चालू झाले काय. तर ह्या नवीन वर्षात सगळ्यांचं मस्तपैकी स्वागत आहे. हा, मस्तपैकी सगळ्यांचं स्वागत आहे. भाजी लागली कट करायला. आता मला नाही माहिती मी संध्याकाळी काय बनवणार आहे, पण बनवणार आहे, बनवणार आहे पण छानपैकी काय ना काय बनवणार आहे. हा, आता तर पहिले भाजी निवडते, रात्रीच्या बघू काय बनवायचंय. आज हाय पण बुधवार, नॉनव्हेज पण करू शकतोय, नॉनव्हेज पण खाऊ शकतो है ना. तर बघू आता नॉनव्हेज पण होईल. चला, अशा गप्पा मारत बसली मी तर कवर पण माझा व्हिडिओ चालत राहील. <laughs> मग काय तर तोंड सुजलंय ना माझं, सुजलंय कारण माझ्या त्या बॅकमध्ये ना का त्या कमरेमध्ये दुखत होतं ना, त्या टायमाला त्या गोळ्या आणल्या होत्या ना, गोळ्या अशा होत्या खायचं आणि खाल्लं की असं आहे ना, गोळ्या घेतली ना की अशी झोप लागायची नुसती. झोपेची गोळी होती त्यात एक, आणि त्या झोपेची गोळी असल्यामुळं जेवण जेवलं की खाल्लं की असं गोळी घेतली की झोपायची ना, त्याने तोंड लय सुजलं होतं, लय लय सूज आलती आणि खाणं पण जरा जास्तच झालं. तर आता खाले खाणं कंट्रोलमध्ये केलंय, होईल आता नीटनेटकं. हे जे झाले ना सुजल्यागत ते पण होईल नीट. दोन चार दिवसातच बघा चेहरा होतोय परत तसाच हाय तसा. आता जरा जास्त झालं. जास्त गोळ्या पण चांगल्या नसतात खायच्या. मी पहिली गोष्ट तर गोळ्या घेतच नाही, आणि घेतली की मग असा त्रास होतो मला, सगळे सुजून बसते मी. तर चला आता घ्या सगळ्यांनी काळजी, व्हिडिओ लयच मोठा होतोय. बाय, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच. काय चुकलं मागलं असेल तर सॉरी, नवीन वर्षाला, नवीन वर्षाचं सॉरी, काय चुकत असेल तर सगळ्यांनी खुश राहा. मोसम लय खराब आहे, सगळ्यांनी आपापली काळजी घ्या, सगळ्यांनी आपापली काळजी घ्या पहिली गोष्ट तर, कारण थंड लय मोसम आहे इकडं, इकडं काय सगळीकडंच असतं, सकाळ संध्याकाळ कुठंतरी असेलच थोडाफार आपलं. सगळ्यांनी काळजी घ्या आपापली. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच. बाय.